नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी कापूस व सोयाबीन पिकाच्या अनुदानाची आतुरतेने वाट बघत आहे. परंतु मित्रांनो, आता येथे धनंजय मुंडे यांनी घोषणा केलेली आहे. मित्रांनो, ती घोषणा ही नेमकी कापूस व सोयाबीन पिकाचे अनुदान कधी मिळणार आहे याबाबतची आहे. तर मित्रांनो, ही घोषणा नेमकी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात.
तर मित्रांनो, माहिती महत्त्वाची आहे, माहिती आपण शेवटपर्यंत पहा. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबरपासून तर मित्रांनो अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे आदेश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज झालेल्या बैठकीत दिले आहेत. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित करण्यात आली होती. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन पॉईंट झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट हजार रुपये तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बहु बघू शकता की येथे शेतकरी कापूस व सोयाबीन पिकाची येथे आतुरतेने वाट बघत आहे. परंतु मित्रांनो, आता येथे दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात कापूस व सोयाबीन पिकाचे अर्थसहाय्य धनंजय मुंडे यांनी येथे देण्याचे येथे घोषित केलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला या नक्की लाईक करा आणि या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.